अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना. ओम नमो आदेश श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता आपण ह्यासाठी रिडिंग बघणार आहोत की आपल्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी घडत आहेत त्या खरंच योग्य मार्गावरती आहेत का, आपण योग्य दिशेने सुरू आहे का जाणं, जो आपण मार्ग स्वीकारलेला आहे तो योग्य आहे का, कोणत्या मार्गावरती त्याचं आत्ता सुरू आहे किंवा आपण कोणत्या मार्गावरती आता आपलं जे फोकस आहे ते योग्य आहे का, किंवा त्यामध्ये कोणी आपल्याशी थर्ड पार्टी निगडीत आहे का, किंवा अजून कोणी आपल्यावरती जे स्वतः तुम्ही जरी असाल तर ते तुम्ही कशा थ्रू तिथपर्यंत पोहोचत आहे, काय करत आहे तुमच्या आयुष्यामध्ये, जी मार्ग तुमचा आयुष्याचा आहे तो व्यवस्थित आहे का, हे आपण चेक करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. प्लीज मला गायडन्स द्या. माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये आता काय सुरू आहे, त्यांचा मार्ग जो आहे तो व्यवस्थित सुरू आहे का, त्यांच्या आयुष्यात आडफाटा सुरू आहे का, कोणत्या गोष्टीमुळे त्यांना त्रास होत आहे, हे प्लीज मला गायडन्स द्या. माझे व्ह्युअर्स आहेत ते त्यांना याच्यातून काहीतरी गायडन्स मिळू दे, फायदा होऊ दे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ओम नमो आदेश श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझे व्ह्युअर्स आहेत त्यांचा मार्ग योग्य आहे का? टावर मोमेंट आहे कशाची तरी तुमच्या लाईफमध्ये, काय इतका टावर मोमेंट येऊन गेलेला आहे, दुःखी आहे तुम्ही, सध्या सिच्युएशन खूपच आहे खराब तुमची. आशावादी आहे, कसलं तरी काम तुमचं अपेक्षित आहे ते होत नाहीये, कोणतं तरी आहे सेलिब्रेशन आहे, कोणतं तरी बहुतेक लग्नकार्य असावं, कोणतं तरी घरासाठीही असू शकतं. घर तुमचं कंप्लीट होण्याचं थोडंसं काम डिले होत चाललं आहे, उशीर होत चालला आहे त्या कामासाठी. दुसरं अजून असं दिसतं आहे की साखरपुडा, लग्न अशा काही गोष्टी ज्या आहेत त्याच्यासाठी सेलिब्रेशन तुमच्या आयुष्यात थांबलेलं आहे, ते सुद्धा कंप्लीट करावं असं तुम्हाला सतत वाटत आहे, पण ते अजून होत नाही आहे. जे हवं ते अचीव होत नाही आहे, मिळत नाही आहे आयुष्यामध्ये. पण तुमचं व्यक्तिमत्व खूप छान आहे, तुम्ही प्युअर आहात. तुमच्या माइंडमध्ये जे सुरू आहे तेच तुमच्या मनामध्ये जे आहे तेच तुमच्या डोक्यामध्ये असतं. आताची परिस्थिती तुमची तीच आहे की नितळ मन जे आहे, म्हणजे एकदम स्वच्छ मनाची व्यक्ती जे आहात त्यापैकी तुम्ही आहात. तुमचं व्यक्तिमत्व खूपच छान आहे. पण <coughs> एंजलसुद्धा तुम्हाला गाईड करत असतात की यासाठी, पण तुम्ही <coughs> एंजल गाईड करत असतात यासाठी तुम्हाला, पण काही गोष्टीत असं आहे की तुम्हाला समोरचा व्यक्ती कसा जरी असला तरी आपण चांगलंच राहायचं, हा तुमचा स्वभाव आहे. त्यामुळे काही काही गोष्टी तुमच्या अचानकपणे बिघडतात, मार्ग जो आहे तो अचानकपणे बिघडतो. लास्टला आपण कवड्यांवरती सुद्धा बघणार आहे, काही गोष्टी आपल्याला दिसत आहेत का हे कवड्यांवरती आपण बघणार आहे. पैशासंदर्भात सुद्धा काहीतरी गोष्टीचा तुमचा आता इश्यू निर्माण झालेला आहे, काहीतरी इश्यू आहे तुमच्या पैशासाठी, तो तुमचा व्यवस्थित होत नाहीये. पैशाचा इश्यू म्हणजे अशा रीतीने आहे की तुमच्या आयुष्यामध्ये आता बघा, मी सांगते तुम्हाला आता डिटेल, म्हणजे अजून कार्ड घेते म्हणजे व्यवस्थित सांगता येईल मला. पैशाचा काय प्रॉब्लेम आहे, सेलिब्रेशन आहे, फॅमिली आहे, तुम्ही नाराज आहे, टावर मुमेंट येऊन गेलेले आहे, <clears throat> अपेक्षा आहेत, होप्स आहे, कुठंतरी काहीतरी नवीन कार्य करण्यासाठी तुम्ही अजूनही तयार होत आहात. तुम्हाला हे वाटत आहे की माझं आयुष्य कुठंतरी सक्सेस व्हावं, चांगलं मी सेटल कुठंतरी व्हावा किंवा व्हावी. दोघांसाठी ही एनर्जी आहे, कोणीही बघू शकतं, कोणालाही मॅच होण्यासारखी आहे. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही घेऊ शकता. ॲक्शनसुद्धा घेण्याच्या तयारीमध्ये तुम्ही आहात. ओके, ठीक आहे, बस. बॉटममध्ये आहे थ्री ऑफ वॉन्ड्स. बघा, मी आता तुम्हाला सांगते की आयुष्य ज्या वेळेला सुरुवात झाली होती त्यावेळेला तुम्हाला तुमचं आयुष्य खूप सुंदर होतं, चांगलं होतं, काहीतरी व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या होत्या. जोपर्यंत तुमच्याकडून घ्यायला मिळतंय किंवा तुमच्याकडून काहीतरी मिळतंय तोपर्यंत तुमच्यासोबत सगळी राहिलीत. नंतर तुम्हाला इतकं लांब टाकलं की परत तुमच्याशी कधी कॉन्टॅक्ट करावा किंवा जरी तुमच्याकडून काही गोष्टी घेतल्या असतील किंवा कर्ज घेतलं असेल, पैसे घेतले असेल, ते रिटर्न करावं म्हणून तुमच्याशी आता कोणी कॉन्टॅक्ट ठेवला असेल, हे सुद्धा जास्त कमी दिसतं आहे. की त्यामुळे सुद्धा आता तुमच्या आता म्हणजे त्यानंतर टावर मुमेंट तुमच्या आयुष्यामध्ये येऊन गेलं. टावर मुमेंट येऊन गेल्यानंतर परत तुमच्या आयुष्यामध्ये स्वतःवरती बॅलन्स करणं खूप कठीण झालं तुमच्या आयुष्यामध्ये. नको वाटलं त्या सगळ्या गोष्टी की आता आपल्या आयुष्यात सगळी होती, नाती सगळी होती, बट परत आता इतकी तुम्ही एकटं पडलेला आहात की जेव्हा तुम्हाला आता मन नाराज होते, जेव्हा माझ्याकडे सगळं असतं तेव्हा सगळी माझ्याकडे येतात आणि जेव्हा माझ्याकडे आता काहीच नाही आहे तेव्हा माझ्याजवळ आता कोणीच नाही आहे. याचं दुःख तुम्हाला सतत होतं आहे, याचं गिल्टी फीलसुद्धा होतं आहे की मी इतका चांगला का वागत आहे, का राहत आहे, मी इतके सगळ्यांसाठी चांगलं वागतो पण मला त्याचं फळ का चांगलं भेटत नाही आहे. ह्यासुद्धा गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडत आहेत आणि टावर मुमेंट त्याच गोष्टीवरून झालेली असावी तुमच्या आयुष्यामध्ये. फॅमिलीमध्ये सुद्धा दिसतं आहे की टावर मुमेंट आलेले आहे. टावर मुमेंट ह्यासाठी आहे फॅमिलीमध्ये की थर्ड पार्टीशी डील करणे किंवा थर्ड पार्टी त्यांच्या आयुष्यात येणे किंवा तुमच्या आयुष्यात येणे अशा काही गोष्टी आहेत. थर्ड पार्टीशी डील करणे ह्या गोष्टी दिसत आहेत. फॅमिली थ्रू आहे, फॅमिली संततीचा, मुलाबाळांचा काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो, इश्यू असू शकतो, शिक्षणासाठी काहीतरी असू शकतं, मुलांना काहीतरी त्रास आहे, त्याच्यातून तुम्ही कवर होत नाही आहे, बाहेर पडत नाही आहे, ह्यासाठी सुद्धा तुम्ही आता काही प्रॉब्लेम फेस करत आहात, ते सुद्धा इथं दिसत आहे. लाईफची आता जी बॉन्डिंग आहे तुमची, म्हणजे जो मार्ग धरलेला आहे त्या मार्गावरती आता काही काही अडचणी आहेत ते मी तुम्हाला सांगते आहे. कारण गुलाबाचं फूल तोडताना त्याला काटे हे असतातच, मग हे चालणाऱ्या मार्गावर तुमचे जे काटे आहेत ते मी तुम्हाला आता सांगते आहे की तुमचा मार्ग कसा आहे आणि इथून पुढे तुमचा मार्ग कसा राहणार आहे हे मी तुम्हाला पूर्णपणे क्लिअर सांगते. आणि फॅमिलीमध्ये आता तुमच्या थर्ड पार्टी सिच्युएशन असू शकते, ते सुद्धा दिसत आहे. कुणाकुणाच्या लाईफमध्ये थर्ड पार्टी नाही आहे, पण देणे घेण्याचं प्रमाण वाढल्यामुळे घरात जरासं मतभेद होत आहे, भांडण होत आहे, किरकिर होत आहे घरामध्ये, दोघांचं एकमेकांचे पटत सुद्धा नसेल किंवा दोघांचं पटत जरी असेल तर सगळ्या गोष्टींमुळे काहीतरी घरात कमी आहे हे तुम्हाला नक्की फील होत आहे या गोष्टीमुळे, हे सुद्धा तुम्हाला जाणवत आहे. अजून असं सांगायचं आहे तर लव्ह रिलेशनसाठी जर बघितलं तर लव्ह रिलेशनमध्ये सुद्धा एक व्यक्ती आहे तुमच्यामध्ये, लव्ह रिलेशनमध्ये व्यक्ती आहे, पुरुष आहे, पुरुष व्यक्ती महत्त्वाचा व्यक्ती आहे. तो व्यक्ती तुमच्यामध्ये इतका आडफाटा करत आहे की तुम्हाला पुढे जाण्यासाठी रोखत आहे किंवा तुमचं दोघांचं लव्ह रिलेशन एकत्र यावं, एकत्र व्हावे हे सुद्धा त्यांना वाटत नाहीये. ह्यासाठी सुद्धा त्यांचा प्रयत्न सुरू आहेत, ह्यासाठी सुद्धा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. अजून शुभकार्य घरामध्ये घडण्यासाठी मी मगाशी सांगितलं तुम्हाला, तुमच्या लाईफमध्ये शुभकार्य कोणतं तरी घडण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात किंवा घडत नाहीये, किंवा अजून असं दिसतं आहे की घरासाठी घर तुमचं घराचं स्वप्न काहीतरी असू शकतं तुमचं, ते सुद्धा कंप्लीट होत नाहीये, त्यासाठी सुद्धा तुम्ही नाराज आहे. परमेश्वराला सारखी सांगत आहे तुम्ही माझं इतकं काम का तटवलेलं आहे, का थांबवलेलं आहे, माझ्या आयुष्यात मी पुढं जावं की नको जावं, माझं हे काम होईल का नाही होईल. घरामध्ये तुम्हाला अजून काही गोष्टी आहे की फॅमिली आणि फॅमिलीमध्ये त्या घरात राहिल्यामुळे कधी कधी तुम्हाला असं वाटतं की या घरातच काय आहे की काय, की आम्हाला इतका त्रास होतो आहे, या घर निगेटिव्ह आहे की काय, हे सुद्धा तुमच्या मनामध्ये सतत येतं आहे, त्याचासुद्धा तुम्हाला त्रास होतो आहे की घरातच काहीतरी निगेटिव्ह शक्ती असेल, आपण घर चेंज करावं म्हणजे आपल्यामध्ये काहीतरी बदल होतील, चेंज होईल, आपल्यामध्ये काहीतरी वेगळं बघायला मिळेल असं सुद्धा तुम्हाला वाटतं. स्वप्न आहे कोणतं तरी ते पूर्ण व्हायच्या दिशेने आहे, पण तुम्ही ॲक्शन घेण्याच्या तयारीमध्ये आहात, पण ते कंप्लीट होत नाहीये तुमचं. त्याला आता हवा तसा मार्ग मिळत नाहीये, ग्रोथ मिळत नाहीये, पण होईल असं दिसतं आहे ते.
थर्ड पार्टीसुद्धा दिसते आहे, कारण फॅमिली ह्या सगळ्या सगळ्या विषयामध्ये थर्ड पार्टी इन्व्हॉल्व आहे. त्यासाठी कष्ट सहन तुम्हाला घ्यावे लागत आहेत, त्यासाठी सुद्धा तुम्हाला त्रास आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास आहे. पण यामध्ये एक सिच्युएशन अशी दिसते आहे की जे हवं आहे ते तुम्हाला मिळत नाही. जो मार्ग धरलेला आहे, फॅमिली असू दे, करिअर असू दे, मित्रमंडळी असू दे, तुमचं वैयक्तिक कोणतंही काम असू दे, पण तुम्हाला जे हवं आहे ते अचीव होत नाही आहे, तुम्हाला ते मिळतच नाही आहे. दुसरंच काहीतरी तुम्हाला मिळते, पण तुम्ही त्यात सुखी नाही आहे. <coughs> सुखी नाही आहे तुम्ही त्यात. तुम्हाला असं वाटतं की तुमच्या मर्जीने जे हवं होतं, ज्यासाठी तुम्हाला प्रयत्न करत होता, ते तुमच्या आयुष्यात नाही आहे. ह्या गोष्टीकडून तुम्हाला खूप दुःख आहे. आता पैशा रिलेटेड जे प्रॉब्लेम आहेत ते ह्यासाठीच आहे की तुमचा अति चांगुलपणा जो आहे तोच तुम्हाला नडत आहे, की ते अति चांगुलपणाने राहिलं की लोक त्याचा गैरफायदा घ्यायला सुरुवात करतात. तसंच तुमचं झालेलं आहे. जोपर्यंत तुमच्याकडे पैसा होता तोपर्यंत सगळी तुमची नाती तुमची होती, पण आता तुमचं कोणच उरलेलं नाही आहे, फक्त दिखाव्याची नाती आहे तुमच्याजवळ. आणि ते नातं असं आहे की तुमच्या आयुष्यामध्ये आता सांगायचं म्हटलं तरी एक सांगण्यापुरतीच नाती आहेत ती. आपली फक्त फॅमिली सोडली तर तुमची जी दुसरी नाती जी असतील ती फक्त सांगण्यापुरती एकमेकांशी म्हणजे दिखावा, म्हणजे हा आहेत माझं कोणीतरी हे सांगण्यापुरतंच ते आहे, दुसरं काहीच नाही. थोडी तब्येत बरी नाही आहे, सर्दी, सकाळी लवकर उठावं लागतं त्यामुळे थोडीशी सर्दी झाली. पैशा रिलेटेड प्रॉब्लेम जे आहेत ते कशामुळे आहेत? श्री स्वामी समर्थ. पैशा रिलेटेड जे प्रॉब्लेम सुरू आहेत ते कशामुळे आहेत? पैशा रिलेटेड जे प्रॉब्लेम सुरू आहेत ते का आणि कशासाठी आहेत? प्लीज गायडन्स द्या. बघा, पैशासाठी तुम्ही जे आता वर्क करत आहे किंवा काहीतरी तुमचा बॅलन्स शिल्लक राहावा, भविष्यासाठी काहीतरी शिल्लक राहावं, येतं ते संपून जातं, असं का होतंय, अशा सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यासाठी तुम्हाला खूप काम करावं लागतं, मेहनत करावी लागते, पण त्याचं फळ जसं हवं आहे तुम्हाला मिळत नाही आहे. कारण जितकी मेहनत आपण करत असतो त्याचा मोबदला तर आपल्याला नक्कीच मिळाला तरच आपल्याला समाधान वाटतं, पण ते समाधानच तुम्हाला मिळत नाही आहे. त्यामुळे थोडं तुम्हाला म्हणजे नाराज फील होत आहे. स्वतःचं इच्छा आहे, होप्स आहे की पुढे जाऊन माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं व्हावं किंवा पैसा जास्त येण्यासाठी मी काहीतरी करावं, कारण जे एवढं आहे ते माझ्यासाठी पुरतं नाही आहे, हे सुद्धा तुम्हाला वाटतंय. पण हे काहीतरी संपून तुमच्या आयुष्यामध्ये सुरू होणार आहे, ही काहीतरी दिसतं आहे असं. पण याच्यासाठी तुम्हाला काय आहे, जरा सावधगिरी बाळगायची आहे, कारण येणाऱ्या मार्गावरती जो रस्ता तुमचा आहे, जो मार्ग तुम्ही निवडलेला आहे तो योग्यच आहे, बट असं आहे की त्यामध्ये सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. जी नको असणारी व्यक्ती जी आपल्या आयुष्यात येते आणि ते आपल्या आयुष्याची वाट लावून जाते, हे महत्त्वाचं तुम्हाला पाळायचं आहे. एकदा एका गोष्टीवर तुम्ही एक मार्ग जर धरला तर तिथे कितीही काटे येऊ देत, कितीही वाईट लोक येऊ देत, कितीही निगेटिव्ह शक्ती तुम्हाला त्रास देऊ देत, कितीही निगेटिव्ह शक्ती तुम्हाला देऊ द्यात, पण तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की मला चुकायचं नाही आहे, मी चुकणार नाही आहे, मी नको त्या गोष्टीकडे आता लक्ष देणार नाही आहे. माझा मार्ग एकच आहे, माझ्या एकाच गोष्टीवर फोकस आहे आणि माझ्या लाईफमध्ये जे अचीव करायचं आहे ते मी करणार आहे. हे तुमच्या लक्षात जर हा पॉईंट जर तुम्ही लक्षात ठेवला तर नक्कीच तुम्ही पुढे जाऊन आयुष्याची ग्रोथ नक्की कराल आणि जे हवं आहे ते लाईफमध्ये तुमच्या नक्की घडेल. हे पण तितकंच सत्य आहे. अजून मी कवड्यांवर बघणार आहे की लाईफ तुमची आहे ती योग्य मार्गावर आहे की नाही आहे. 3, 4, 5, 6, 7. तुमची जी लाईफ आहे ती योग्य मार्गावर आहे की नाही आहे हे मी बघणार आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम नमो आदेश. मला गायडन्स द्या. माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये आता जो मार्ग आहे तो व्यवस्थित असावा, व्यवस्थित मार्गदर्शन त्यांना द्या. त्यांच्या आयुष्यामध्ये काय चाललेलं आहे काय नाही याचा सगळा सल्ला त्यांना उघडून द्या. ज्यांना त्यांना कळेल की हे व्यवस्थित आहे की नाही. कोणता मार्ग जो निवडला असेल तो नकार असेल तर नकार द्या, होकार असेल तर होकार द्या. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. 1 2 3 4 5 6 7 8 9. बघा, मार्ग तर चांगला आहे, पण कसं आहे त्यामध्ये आधीमध्ये जे लोक तुम्हाला त्रास देतात, तुम्हाला जे काही निगेटिव्ह शक्ती आहे त्याचा त्रास तुम्हाला जो होतोय, मला एक वेळ बघावंसं वाटतंय की निगेटिव्ह शक्ती आहे का ह्या सगळ्या मार्गावरती, तुम्हाला निगेटिव्ह शक्ती आहे का? कारण कवड्या सांगत आहेत तसं की निगेटिव्ह शक्ती थोडीफार आहे, पण आपण याच्यावरती बघूया आणि मग नंतर कवड्यावरती काय असेल ते मी सांगेल. श्री स्वामी समर्थ. मला गायडन्स द्या की माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या मार्गामध्ये कोणते निगेटिव्ह शक्तीचा प्रवास सुरू आहे का आता? श्री स्वामी समर्थ. प्रवास कोणता सुरू आहे का? नाहीये, नाहीये. कर्ज वगैरे देणं घेणं असू शकतं, पण निगेटिव्ह शक्ती नाही. पण यामध्ये दिसतंय निगेटिव्ह शक्ती थोडीफार, पण आपण बघूयात अजून. आत्ताचं सिच्युएशन तुमची अशी आहे की 9 म्हणजे 7 आहे परमेश्वराची थोडीफार तुम्हाला <coughs> परमेश्वराची साथ आहे तुम्हाला. कुलदेवतेला जरासं नामस्मरण करा किंवा कुलदेवतेला जाऊन या 5 पौर्णिमा देवीची आपली करा. ज्या आराध्य देव तुमचे कुलदेवनी स्वामी आहे तिचं 5 वेळा जाऊन तिची पौर्णिमेची काही असेल तर मानपान करा. तिला नाही जायचं जमलं देवीला तर आपल्या घरात 5 वेळा तिला आपलं 5 पौर्णिमेला तिचा उपवास धरा, तिची ओटी भरा खणा नारळाने, असं काहीतरी करा.
असं म्हणजे जवळ जरी आपल्या म्हणजे गावामध्ये एखादं मंदिर जरी असलं तर तिच्या नावाने ओटीसुद्धा भरू शकता तुम्ही, ते सुद्धा तुम्ही करा. आम्ही पण तसंच करतो. आम्हाला काही शक्यतो जायचं होत नाही आहे. आम्ही आमच्या गावामध्ये जानाईचं देव मंदिर आहे तिथंच आम्ही ओटी भरतो, दुसरं काही नाही आहे. पण जा, कारण कुलदेवतेचे 5 पौर्णिमा तुम्ही करून घ्या एकदा. आता असं आहे की <coughs> आयुष्यामध्ये कोणती बाजू निवडावी इतकं तुम्ही आता सक्षम नाही आहे. कोणती बाजू निवडावी, कोणतं करिअर निवडावं, कोणत्या गोष्टीकडे फोकस द्यावा किंवा लाईफमध्ये आता ज्या गोष्टी सुरू आहेत त्यासाठी आता काय करावे किंवा काय नाही केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सुचत नाही आहेत व्यवस्थित, त्याला हँडल करू शकत नाही आहे तुम्ही. बॅलन्स बिघडत चाललेला आहे तुमचा. पण 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 12 3. थोडे ग्रहमान सुद्धा खराब दिसत आहे तुमचे, ग्रहमानावर सुद्धा दिसत आहे तसं की वेळ तुमची आता थोडीशी खराब आहे, थोड्या दिवसासाठी तरी आहेच आहे. तीन महिने तरी तुम्हाला आता काहीच करायचं नाही आहे. येणाऱ्या 3 महिन्यामध्ये तर तुम्हाला थोडंसं दिसतंय तसं 3 महिन्यासाठी. आणि आडफाटा जास्त आहे, लोकांच्या काही गोष्टी शेअर करू नका, त्यामुळे सुद्धा तुम्हाला त्रास दिसतो आहे. बॅलन्स करणं गरजेचं आहे. थांबा, म्हणजे कोणताही विचार करताना पहिला सगळं बघायचं आहे की मी हे करू का नको करू, हे सगळं बघायचं आहे. तिथं जाऊन मला काही त्रास होतोय का, कारण ते करणं गरजेचं आहे तुम्हाला. तिथंच तुमचा बॅलन्स चुकत आहे महत्त्वाचं म्हणजे, कारण दिसतंय तसं की तुमचा बॅलन्स तिथं चुकतोय. बट अजून मला असं दिसतं आहे की करिअरमध्ये फोकस करण्यासाठी तुम्हाला किंवा पैसा धनसंपत्ती स्थिर राहण्यासाठी ह्या कुलदेवीने स्वामीला तुम्ही 5 वेळा किंवा 5 वेळा तुम्ही घरच्या घरी तुम्ही करू शकता. 5 पौर्णिमा धरा आणि घरच्या घरी आपलं देवीला ओवाळा आरती वगैरे करा आणि देवीचे नामस्मरण करा संध्याकाळच्या दररोज 5 पौर्णिमेला. बघा तुम्हाला नक्की रिझल्ट येईल याचा. पण कोणतीही गोष्ट करताना मनापासून करा. संततीसाठी सुद्धा तुम्ही ट्राय करत आहात, मुलाबाळासाठी काहीतरी दिसतंय तुमचं तसं, पण मुलाबाळासाठी सुद्धा आहे काहीतरी जे की तुमचं कंप्लीट होताना दिसत नाहीये, त्रास होतो आहे तुम्हाला त्या गोष्टीकडून. मुलाबाळासाठी काहीतरी आहे असं इश्यू तुमच्या आयुष्यामध्ये. एकतरी तुम्हाला संतती होत नसेल, दुसरं म्हणजे संतती आहे पण त्याचा प्रॉब्लेम जास्त वाढत चाललेला आहे, दुसरं म्हणजे असं की संतती आहे पण त्याच्या काही प्रॉब्लेम्स आता क्रिएट झालेले आहेत, त्यामुळे सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये आता पैसा हॉस्पिटलला घालणे किंवा दवाखान्यात पैसा जास्त घालणे हे तुमचं आता काम सुरू झालेलं आहे. त्यामुळे सुद्धा तुम्हाला आता त्यातून बाहेर पडण्यासाठी थोडासा मार्ग पडत नाही, सापडत नाही आहे, त्यासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न करत आहात. बट अजून असं आहे की तुमचा जो लव्ह रिलेशन म्हणजे लग्न जरी झालेलं असेल किंवा लव्ह रिलेशन जरी असेल किंवा तुमचे कुठेतरी अनैतिक संबंध जरी असतील, कारण तशी एनर्जी दिसते म्हणून मी तिन्ही पण सांगितलं. लव्ह रिलेशन, लग्न जरी झालेलं असेल तरी, अजून दुसरं म्हणजे अनैतिक संबंध वगैरे कुठं लग्नानंतर जे असतं ते ते अनैतिक संबंध जरी तुमचे कुठे असतील तरीसुद्धा मी सांगते त्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत. तुम्ही तुमचे पार्टनर जे आहेत त्यांच्यावरती पूर्णपणे ट्रस्ट ठेवा की तुम्हाला असं वाटत असेल की कारण त्या नात्यामध्ये सुद्धा तुमचा वादविवाद, भांडण हे जास्त दिसतंय, संशयखोर स्वभाव हा जास्त आहे तुमचा, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. हे मला असं वाटतं आहे की नात्यात कुठंतरी तुम्हाला आपुलकीपणा ह्या सगळ्या गोष्टी दिसत आहेत, तिन्ही पण गोष्टी दिसत आहेत. मी तिन्ही गोष्टींचं व्यवस्थित तुम्हाला सांगते आहे, मग त्यातलं काय घ्यायचं आणि काय नाही घ्यायचं, कारण थर्ड पार्टीशी डील करणारी लोकंसुद्धा माझ्याशी कॉन्टॅक्ट करतात. असे बरेचसे लोकं आहेत की त्यांना थर्ड पार्टीशी डील करायचे असते. फक्त कसं असतं, प्रत्येकांची पायरी वेगळी वेगळी असते. कुणाच्या आयुष्यात कोणीही नसतं किंवा लग्न वगैरे झालेलं असतं, पण ते डिवोर्स झाल्यामुळे ते तिसऱ्या गोष्टीकडे किंवा थर्ड पार्टीशी डील करत असतात. पण याचा चुकीचा जर वापर जे करत असतील ते त्याला मी नाही काही करू शकत. ते तुमच्या अकॉर्डिंग जसं तुम्हाला सूट होईल तसं घ्या. पण ह्या तिन्ही विषयाचं इथं मला दिसत आहे ते मी तुम्हाला सांगते आहे. अति रागराग, चिडचिड नवरा बायकोच्या कोणत्याही भांडणात किंवा पार्टनरशी आपल्या भांडणामध्ये तुम्ही करायचं नाहीये. तुमचे पार्टनर जे असतील त्यांच्याशी चांगले संबंध ठेवायचे आहे. तुमच्या संशयखोर स्वभावामुळे तुमच्यामध्ये जास्त भांडण होण्याची जास्त शंका दिसत आहे किंवा तुम्ही असं शंका घेत आहे की त्या तुमचा जो पार्टनर आहे त्याचं कुठंतरी रिलेशन असावं, असं तुमच्या दोघांमध्ये वाद वगैरे सुरू आहे. हे सुद्धा तुमच्यामध्ये घडत आहे. आणि लव्ह रिलेशन आणि लग्न झालेले म्हणजे लग्न झालेले जे कपल्स असतील त्यांच्यासाठी म्हटलं तरी संततीसाठी कपल्स जास्त ट्राय करत आहेत, त्याची एनर्जी स्ट्रॉंग दिसत आहे, पण ते लवकरात लवकर होऊन जाईल, नॅचरली प्रेग्नन्सी होईल, हे सुद्धा तितकं सत्य आहे. अजून काही गायडन्स आहे तुमच्यासाठी? कारण इथं जे सांगत आहे तेच मी तुम्हाला सांगते आहे. आणि देवीचं मी का सांगते आहे की 9 कवड्यांची तोंड वरती आहेत पण पूर्ण वरती नाही आहेत, असं दोन्ही बाजूला आहेत आणि ते हलतायत जास्त, म्हणजे ते तुम्हाला संकेत आहे तो अजून व्यवस्थित तुम्ही सेटल वगैरे नाही आहे, अजून व्यवस्थित सेटल व्हा, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करा, त्यासाठी सुद्धा थोडा त्रास आहे तुम्हाला. कुलदेवतेचं थोडंसं दिसतंय, संततीचं थोडंसं दिसतंय, अजून थर्ड पार्टीशी डील करत आहे ते सुद्धा दिसत आहे. इथं लव्ह रिलेशन आहे, नवरा बायकोमध्ये मतभेद होत आहेत ते सुद्धा दिसत आहे. घरात सासू सुनाचं पटत नाही ते सुद्धा इथं स्ट्रॉंग एनर्जी आहे. सासू सुनाचं पटत नाहीये ते खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे.
ते नॅचरली आहे, त्यात काही म्हणजे घरोघरी मातीच्या चुली असतात, त्यामुळे काही इतका इश्यू नाही आहे. फक्त त्यामधून असं दिसतंय, दोघी सासू सुनांमध्ये असं दिसतंय की दोघींनी एकमेकांवर इतकी शंका घेतली आहे की ती माझ्यावर देवरसपण करते आणि दुसरीच्या मनात आहे की ती माझ्यावर देवरसपण करते. इतक्यापर्यंत टोकापर्यंत ते नातं गेलेलं आहे. ते जरा सावरण्याची गरज आहे तुम्हाला, ते जरा सावरा स्वतःला. जर खरंच तसं जर वाटत असेल तुम्हाला की तशी एनर्जी आहे आपल्या सासू किंवा सुनेची, तर तुम्ही ते तुमच्यामध्ये घ्या. उगाच घरामध्ये वाद करण्यात किंवा तसं काही नसेल तर तुम्ही ते घेण्यात काहीच अर्थ नसतो. मग ते सांगते आहे मी मगापासून, विनम्र राहण्याची गरज आहे तुम्हाला, सत्याची साथ देणं गरजेचं आहे. तोपर्यंत तोवरच तुमचा पुढचा मार्ग तुम्हाला रिकामा होईल. येणाऱ्या काळात तुम्हाला काहीतरी सक्सेस मिळेल. विनम्र राहा हेच सांगण्याचा संदेश आहे तुम्हाला. तुमच्या मनातली जी भीती आहे मार्गात जाताना, म्हणजे दचकत आहे तुम्ही पुढे जाण्यासाठी जो प्रयत्न करताना तुम्ही थांबत आहे, ते थांबायचं नाही आहे. तुम्हाला प्रयत्न करायचा आहे, पुढे जायचं आहे. आयुष्यात सक्सेस नक्की मिळेल तुम्हाला. एकदा चुकेल, दोनदा चुकेल, पण अनुभव नक्की येत राहील. त्यातून काहीतरी आपण शिकत असतो, त्यामुळे आपल्याला काहीतरी अनुभव येत असतो चांगला त्यातून. व्हिडिओ खूपच लॉंग झालेला आहे, अर्धा तासाचा होत आलेला आहे. चला असू दे, अजून एकदा कवड्यावरती एनर्जी चेक करते तुमची. एक कोणताही प्रश्न मनामध्ये धरा, कोणताही एक धरा, कोणताही एक प्रश्न मनामध्ये धरा. हो किंवा नाही त्याचा आन्सर मी सांगते. हो किंवा नाही, होणार किंवा नाही, कोणताही एक धरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश श्री स्वामी समर्थ. माझे व्ह्युअर्स आहे, त्यांच्या मनात कोणता जर प्रश्न असेल तो होकारामध्ये येऊ दे किंवा नकारामध्ये येऊ दे, फक्त त्याचं क्लिअर उत्तर मला मिळेल याची एनर्जी मला द्या, याची एनर्जी मला द्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश श्री स्वामी समर्थ. 1 2 3 4 5 6 7 8 9. कुलदेवी तर तेच निघतंय आता, पण काम होणार 100%. जे मला तुम्ही धरलेलं आहे ते काम होणार आहे. पण जर कुलदेवतेचा त्रास आहे तुम्हाला, त्याच्याकडून जरा आहे आणि बाहेरची बाधा पण दिसते आहे थोडीफार. मगाशी पण मला बाहेरचीच बाधा दिसत होती आणि आता पण बाहेरचीच बाधा दिसत आहे, तशीच एनर्जी दिसते आहे, फील होते आहे. आणि ह्या आठवड्यामध्ये तर कोणतं काम शुभ कार्य करूच नका, थोडं थांबा, हे मला दिसतं. या आठवड्यामध्ये कोणतं काम करू नका, दोन करू नका कोणतेच काम या आठवड्यामध्ये. शुभ कार्य कोणतं जर असेल तर जरा थांबा या आठवड्यामध्ये. थोडं दिसतंयच मला, मी परत एकदा बघते, कारण पिसाच काहीतरी निगेटिव्ह शक्ती जी आहे ना ती कवड्यांवरती दिसते. कवड्या कधी खोटं बोलत नाही, त्यांचं खरंच असतं ते, माझा विश्वास आहे.
पिशाच काहीतरी आहे, निगेटिव्ह शक्ती आहे काहीतरी, एकतरी तंत्रक्रिया असू शकते, नाहीतरी अजून काहीतरी असू शकतं. बघा मी सांगितलं ना व्हिडिओ खूपच मोठा होणार आहे, पण असू दे, चला ठीक आहे. तुमचं जो पार्टनर आहे त्या पार्टनरनी तुम्हाला इतका त्रास दिलेला आहे, मनस्ताप दिलेला आहे की तुमच्या आयुष्यामधून ती व्यक्ती जी आहे म्हणजे तुमच्याशी ज्या म्हणजे तुमच्या लव्ह रिलेशन किंवा कपल्स असू शकता तुम्ही, लग्न झालेले हजबंड वाईफ ह्या दोघांसाठी सुद्धा जर तसं जर असं एनर्जी असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये इतका त्रास तुम्हाला झालेला आहे की पार्टनरने तुम्हाला सोडून दिलेला आहे आणि सोडून देताना इतकं क्रूरपणे तुम्हाला त्रास दिला आहे की तुमच्या भविष्यासाठी किंवा तुमच्या आयुष्यासाठी इतकं ते वेगळं होतं की तुमचं आयुष्य बदलून गेलं आहे. एकतरी तुमची मुलं बाळंसुद्धा तुम्हाला तुटलेली दिसत आहेत, ते सुद्धा दिसत आहे. मुलं बाळं तुटली आहेत, नवरा तुटला आहे. आता अशी एनर्जी आहे की तुम्ही सगळं गमावून बसलेला आहात. अशा रस्त्यावर, अशा मार्गावरती तुम्ही आहे की तुमच्या मागे जरी बघितलं तर तुम्हाला कोणच दिसत नाही, तुम्ही एकटेच आहात. आणि ह्या एकटेपणात तुम्हाला आता स्वामी भक्ती लागलेली आहे, हे पण तितकंच खरं आहे, कारण स्वामी सेवा तुम्ही आता घेतलेली आहे हे सुद्धा दिसत आहे. जेव्हा तुम्ही एकटे पडलेला आहात तेव्हा स्वामी समर्थांचा छंद तुम्हाला लागलेला आहे, हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या आयुष्यामध्ये हे घडत आहे का? हे पण एनर्जी स्ट्रॉंग आहे. पण टावर मोमेंट तुमच्या आयुष्यात येऊन गेलेले आहे, काहीतरी संपलेलं आहे चॅप्टर तुमच्या आयुष्यातला, मुलं बाळं दुरावलेले आहेत, तुमचा पार्टनर तुम्हाला दुरावलेला आहे, सगळ्या गोष्टी तुमच्या संपलेल्या आहेत. इथं तुम्हाला आता बघायचं म्हटलं तरी तुमची लेकरं किंवा तुमचा संसार, तुमचं काही असेल तर बघायला मिळत नाही आहे. तुम्हाला हसतखेळतं कुटुंब परत उभा करायचं म्हटलं तरी तुम्हाला ते बघता येत नाही आहे, ते मिळत नाही आहे तुम्हाला बघायचं म्हटलं तरी, कारण ती आठवण जरी आली तर तुमच्या डोळ्यातून पाणी येतं. इतकी वाईट दशा आहे तुमची. पण जे झालं ते झालं, ते मागं सोडून द्या. ज्या रस्त्याने आता तुम्ही सुरू आहे जायला लागलेला आहे तिथं स्वामी सेवा तुम्हाला लागलेली आहे. तुम्ही स्वतः स्वामी भक्त आहे, स्वामी कधीच तुम्हाला वेगळ्या मार्गाने जाऊन देणार नाही आहेत. पुढे जाऊन तुमच्या आयुष्यामध्ये एक चांगलं काहीतरी स्वामींनी ठेवलेलं आहे हे विसरू नका. आणि तुमची भक्ती खरंच चांगली आहे, स्वामी सेवा करत आहेत तर तुम्ही खरंच ग्रेट आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझा व्हिडिओ जर आवडला असेल किंवा ही एनर्जी तुम्हाला मॅच झाली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. अजून असं सांगते की माझा दुसरा अनेक चॅनल मी ओपन केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनला देत आहे, जे की माझ्या आजूबाजूला म्हणजे मी दिवसभरात काय करते, माझ्या कुक्कुटपालनाचा व्यवसाय आहे, माझ्या शेतकरी जीवन जे आहे ते कसं आहे आणि मी राहते कशी, हे सगळ्या गोष्टी मी त्या यूट्यूब चॅनेलवरती शेअर केलेल्या आहेत. त्याची लिंक मी तुम्हाला दिलेली आहे. त्याच्यावरती तुम्ही जाऊन लिंकवरती बटन असं बोट ठेवायचं, म्हणजे ते लिंक ओपन होते. ग्रामीण भागातल्या लोकांना ते पटकन समजत नाही आहे. अशिक्षित लोकंसुद्धा माझा व्हिडिओ बघतात, त्यांच्यासाठी मला खूप स्पष्टीकरण द्यावं लागतं. त्या निळ्या म्हणजे माझा जिथे नंबर दिलेला आहे त्याच्या अगोदर एक निळी लाईन दिसते, काहीतरी लिहिलेलं दिसतं, ते बटन दाबायचं, म्हणजे माझ्या चॅनेलवरती तुम्ही जाऊन माझी दुसरा चॅनेल बघू शकता. <clears throat> Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.